नहीं लगा.
आना है अभी शरीर बताओ यार. सनराइज पॉइंट है, अच्छा लगता है ये.
Hi everyone, good morning and welcome back to my channel. I hope सगळे एकदम मस्तच असाल. मी सुद्धा मस्त आहे आणि सकाळी सकाळी बाहेर जाण्याची तयारी चालू आहे. आणि आज खूप दिवसानंतर ना हे जे मंगळसूत्र आहे ते वेस्टर्न ड्रेसवर खरं तर घालण्यासाठी मी आणलेलं आहे, पण ते घालण्यातच येत नाही जास्त. मग म्हटलं चला आज बाहेर पडतोय म्हणून काहीतरी वेगळं, तर मंगळसूत्र घातलं. आणि आज ना मला एक गोष्ट मनापासून तुमच्याशी शेअर करायची आहे. आपण सगळ्याजणी, विशेषतः आपण गृहिणी, आपलं सगळं आयुष्य घर, कुटुंब, जबाबदाऱ्या आणि तेच तेच रुटीन यामध्ये एवढं गुंतून जातो ना की स्वतःसाठी काही काय करायचं आहे हे आपण विसरून जातो. आपल्याला घर, मुलं, स्वयंपाक, साफसफाई, थोडीफार घरची खरेदी, आपली खरेदी असं सारखं काही ना काही असतंच. खरं तर आपण ते सगळं आनंदाने करत असतो, पण तरी देखील कधी कधी येतं ना मनात असं की आता बास झालं, जरा स्वतःसाठी वेळ हवा, जरा मोकळा श्वास हवाय. आणि कधी कधी वाटतं की जरा लांब निघून जावं, मोठी सहल करावी, पण खरं तर ना त्यासाठी फार मोठं काही करायची गरज नसते. कधी कधी आपल्या घराजवळ असलेल्या छोट्या छोट्या जागाही आपल्याला खूप आनंद देऊन जातात. तर अशीच एक छोटीशी ट्रिप ना आम्ही आज करणार आहे आणि तेच मी तुम्हाला सांगेल की एखादा पार्क, तलाव, मंदिर, डोंगरकडा किंवा जिथे जाऊन मनाला शांती मिळेल या आपल्या घरच्या रुटीनमधून एक दिवस का असेना जरा वेगळा मिळेल, तेव्हा आपल्याला खरंच खूप हलकं वाटतं. आणि तशीच एक छोटीशी सहल, खूप मोठं नाही आहे पण जरा जवळच एक ठिकाण आहे, म्हणजे खूप जवळ नाही आणि खूप लांबही नाही, पण जरा मोकळं मोकळी हवा, निसर्ग आणि स्वतःसाठीचा मिळालेला वेळ. थोडं डिस्टन्स कवर केल्यानंतर आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी थांबलो. आणि मोस्टली ना फिरायला जायचं असेल थोडंसं लांब तर आम्ही सगळेजण एकत्र जातो, म्हणजे आमची फॅमिली आणि माझ्या दिराची फॅमिली, त्यांची कारही आहे, सो सोबतही जाणं होतं आणि तेवढंच आमचं भेटणंही होतं. तर आता आम्ही ना नागेश्वर मंदिराकडे चाललो आहे. खरं तर मेन आमचं डेस्टिनेशन ते आहे जे भोरच्या थोडंसं पुढे आहे, पण मध्ये हा जो पॉईंट आहे तो दिसला आणि इथे सगळेजण होते. खरं तर मी इथे पहिल्यांदाच आले आहे, पण इथे आल्यानंतर कळलं की ह्याला ना नेकलेस पॉईंट म्हणतात, जे मी बरेचदा ऐकलं आहे पण आले कधीच नव्हते. कसं आहे, टू व्हीलरवर खूप लांब असं फिरल्या जात नाही आणि कॅब करून जातो म्हटलं ना तर अशा ठिकाणी खूप जास्त जाणं होत नाही, कारण कुठेही कॅब थांबत नाही. आपली गाडी असली की आपण कुठेही थांबू शकतो. वातावरण एकदम भारी आहे, घरून निघतानाच मस्त होतं. फक्त खूप पाऊस पडायला नको, थोडासा आला तर चालेल, तीही एक वेगळी मजा असते. आणि हे दोघंजण एन्जॉय कर करत होते, पण त्यांचं एवढं लक्ष नव्हतं की हा नेकलेस दिसतोय, ती तो जो तलाव किंवा तो जो डॅम्प आहे ना तो असा नेकलेससारखा आहे, तर तो नदी आहे, तलाव आहे, हे सुद्धा मला माहिती नाही आहे. तर तो पॉईंट बघितला, बराच वेळ तिथे मस्त मजा केली आणि त्यानंतर मग पुढच्या डेस्टिनेशनला निघालो. आणि जाता जाता ही हे जे डोंगर आहे, ही जी हिरवळ आहे ती बघतानाही मजा येते आणि सोबतच मग आमच्या गप्पा गोष्टी आणि मस्ती चालू असते. असं थोडंसं बाहेर पडलं ना की एक वेगळाच फ्रेशनेस मिळतो. बरेचदा ना आपण आपल्या मनाची समजूत घालत असतो. आपल्याला रोजच्या रुटीनमध्ये एकच गोष्ट सतत सतत करत राहावं लागतं, आपण कंटाळतो, शरीर थकलेलं असतं, पण त्यापेक्षाही ना आपण खूप दमलेलो असतो आणि आपल्याला बरेचदा वाटतं की बाहेर पडावं, पण कधी कधी नाही होत पॉसिबल. पण जेव्हा शक्य होईल ना तेव्हा अशा छोट्या ट्रिप्सही खूप उपयोगात पडतात, अशी मजा येते. आता कार पुढे ना काही छोटी पिल्लं आली होती कुत्र्यांची, त्यांना बाजूला करायला रियांश आणि राशी दोघंजणं उतरले आणि ती पिल्लंच त्यांच्या मागे लागली. रियांशला तसेही खूप आवडतात, त्यात राशी भीत होती आणि रियांश त्यांच्यासोबत खेळत होता. तर अशी छोट्या छोट्या ह्या ज्या मस्ती मजा आहेत त्याचाही वेगळा आनंद असतो. तर चला आम्ही आलोय आमच्या मेन डेस्टिनेशनला, नागेश्वर मंदिराकडे. खूप मोठं असं मंदिर नाही आहे किंवा खूप प्रसिद्ध मंदिर नाही आहे, पण ही जी हिरवळ आहे किंवा हा जो निसर्ग आहे, ते असं डोंगर दरीत जे मंदिर आहे ते खरं पाहण्यासाठी आणि थोडं एकत्र वेळ घालवण्यासाठी, थोडं घराबाहेर पडण्यासाठी हा सगळा आजचा आमचा प्लान आहे.
सच्ची
वो पानी के ऊपर तैर रहा है.
वो रियांश को बुला रहा है. ये वो मछली भी है, देख बड़ी बड़ी सेकंड वाली देख, उस पर देख, टॉर्टोइज के नीचे वाली उस पर.
वो आना चाहिए. पावसाळ्यात ना मोस्टली सगळीचकडे पाणी थोडंसं गढूळच असतं, पण ते निसर्ग आणि पाणी बघायलाच तेवढी मजा येते. आणि इथे ना आता बाहेर पडले ना की माझे व्हिडिओज मलाच काढावे लागतात. खूप मागे लागल्यानंतर एखादा छोटासा व्हिडिओ निघतो, कारण सगळेजण ना आपापले एन्जॉय करण्यामध्ये बिझी असतात.
जसं काही जणांना फोटोज काढायचे असतात, अश्विन तर आपल्या ह्याच्यातच ते बघण्यामध्ये आणि त्यांना काही फोटो व्हिडिओशी त्यांचा काहीही संबंध नाही आहेत, ते आपले एन्जॉय करत असतात, त्यांचा फोनही बाहेर निघत नाही.
ए चलो.
आणि या दोघांचं काय अशा खेळणं चालू असते. मग काय माझे व्हिडिओ मीच काढणार आहे, असा एखादा छोटासा व्हिडिओ रियांशनी काढला तर तो निघेल, नाहीतर मोस्टली ना अशा व्हिडिओमध्ये मीच स्वतः दिसत नाही. चला तर आता मंदिरात आलोय आणि व्हिडिओ शूट करायला मिळालाय तर मीही दर्शन घेतलंय आणि व्हिडिओ थ्रू तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. सगळ्यात आधी महादेवाची पिंड आणि नागेश्वर मंदिर आहेत. तर अशा काही मूर्त्या, नागदेवतेची मूर्ती, ही शंकर भगवानची मूर्ती, असं छोटंसं मंदिर आहे. पण ते कसं डोंगरदरीत आहे ना, त्यामुळे त्या मंदिराचं महत्त्व किंवा मग त्या जागेचं महत्त्व खूप असतं. आणि तसंही हे मंदिर ना भोर I think गावच आहे आणि आणखी त्याच्या पुढे दहा किलोमीटरवर हे मंदिर आहे. म्हणजे ना गावात जाताना सुद्धा त्या गाई म्हशी दिसतात, बकऱ्या दिसतात, तर एकदम गावात जाण्याचा फील येतो. आणि सगळीकडे मग असा निसर्ग. आता ह्या पुलावरून चालायची खरं तर या दोघांनाही भीती वाटत होती, पण आलोच आहे तर मग हे सुद्धा बघून घ्या की पुला खा म्हणजे पूलवर आहे आणि पा पाणी कसं जातंय किंवा छोट्या छोट्या गोष्टीही त्यांना दाखवल्या पाहिजे. ते भीत होते, पण मग नंतर मी त्यांना घेऊन आले आणि असं खूप लांबपर्यंत घेऊन गेले नाही, पण तेवढ्यातच थोडक्यात असं दाखवलं. मावशी तिथे कपडे धुवत होत्या, बघत होते ते की कसे ते कपडे धुतात, त्यांना कशी भीती वाटत नाही. आणि त्यांचे खूप असे छोटे छोटे प्रश्न असतात, ते विचारतात, त्यांचे उत्तरं, आणि मग आपण त्यांना काही सांगायचं की हे असं का आहे, हे तसं का आहे. आता एवढ्या लांब आलोच होतो तर मोबाईलवर सर्च केलं आणि आणखी एक जागा मिळाली. तोपर्यंत ऊन बघा एवढं जास्त वाढलं होतं ना, मध्ये थोडासा पाऊस आला पण आत्ता एकदम भारी ऊन आहे. तर हा आहे प्रेम पिनाकिन पॉईंट, जसं नाव आहे ना तसाच तो पॉईंटही इतका मस्त आहे. सगळीकडे डोंगर आणि हिरवळ आणि त्यात आम्हाला ते बीचची फिलिंग देत होतं. मुलांना तर बीचच वाटत होता ते, त्यामुळे सरळ पळत सुटले आणि इतकी मस्त हवा, ते माझे केस उडत होते आणि मला सुद्धा इतकं भारी वाटत होतं ना. तसं तर केस बांधलेले असतात, पण ती हवा चालू होती, केस उडत होते, तो मोकळा श्वास घ्यायला मिळत होता, सगळंच एकदम भारी होतं. मी स्वतःलाच thank you बोलते, कारण काल रात्री ना माझं जाम डोकं दुखत होतं आणि अर्ध्या रात्रीपर्यंत मला झोप आली नाही. त्यामुळे उद्या सकाळी खरंच आपल्याला जायचं आहे की नाही जायचं आहे असे प्रश्न डोक्यात होते. पण म्हटलं की जाऊ द्या, सकाळचं सकाळी बघूया, डोकं दुखलं तर एखादी गोळी घेऊन घेईल, पण बाहेर पडायचं आहे. आणि तो निर्णय ना खरंच खूप योग्य होता, नाहीतर हे सगळं मी मिस केलं असतं. इथेही काहीच गर्दी नव्हती आणि भिण्यासारखंही काहीच नव्हतं. तर हा डॅम्प आहे, पाणी गढूळ आहे, पण तरीसुद्धा आम्हाला एन्जॉय करायचं होतं. मग काय, मुलं अशी पाण्यात भिजली नाही किंवा खूप जास्त खेळली नाही, पण तरी बीचचा जो फील होता ना तो आम्ही घेतला. आणि खरंच हा मोकळी हवा, मोकळा श्वास आपल्यासाठी खूप गरजेचा असतो. आपल्यासाठी घर, काम, आपलं कुटुंब हे तर असतं, पण त्या यादीतनं आपण स्वतःही असलं पाहिजे, आपण स्वतःलाही प्राधान्य दिली पाहिजे. त्यामुळे अशा छोट्या छोट्या ट्रिप्स, अशी छोटीशी सहल किंवा बाहेर असा घालवतो ना जो वेळ, तो खरंच आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी एकत्र जो घालवतो तो खरंच खूप महत्त्वाचा असतो. तर इथेही भरपूर वेळ आम्ही एन्जॉय केला आणि खरं तर भूक लागली होती ना, म्हणून आम्ही तिथून बाहेर पडलो. त्यानंतर उशीर झाला होता, जवळपास साडेतीन चार वाजता आमची जेवणं झाली आणि त्यानंतर मग पुण्यात येता येताना खूप उशीर झाला, कारण पुण्यात येताना मग खूप जास्त ट्राफिक लागतं. तर जवळपास आम्ही साडेसहा वाजता घरी पोहोचलो आणि पण मजा आली. थोडासा वेळ कारमध्ये जातो, पण तेव्हाही आपल्या गप्पा होतात, मस्ती असते मुलांची, पण तो जो निसर्ग आणि ही जी छोटीशी ट्रीप आहे ना, ती खरंच एक नवीन ऊर्जा देऊन जाते. आणि अशी छोटीशी ट्रीप करतानाच ना एक नव्या ट्रीपचं प्लॅनिंग डोक्यात असतं, कारण तो आनंद मिळालेला असतो, तो एक वेगळा दिवस घालवलेला असतो. सो आणखी आपल्या मनाला वाटतं की हां, अशा दिवसाची आपल्या मनाला आपल्याला गरज आहे. त्यामुळे आणखी एका नव्या ट्रिपची प्लॅनिंग होते. तशी प्लॅनिंग झालेली नाही आहे, पण करणार आहे लवकरच आणि I hope लवकर होईल आणि तीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल. आता पावसाळ्यात खरं जास्त फिरणं होत नाही, पण तरीसुद्धा झालंच तर नक्की शेअर करेल. आता साडेसहा वाजले होते, तर सगळ्यात आधी चहा घेतला, कारण मध्ये कुठेच थांबता आलं नाही ट्रॅफिकमुळे. चहा घेतला आणि लगेचच ना रिलायन्समध्ये आलो, कारण उद्या मला केकची ऑर्डर आहे आणि माझ्याकडे सामान नव्हतं. तर त्या सामानसोबतच थोडेसे फ्रूट्स आणि मग थोड्याशा भाज्याही घेण्यात आला. तोपर्यंत रियांश खेळत होता, कारण साडेसहा वाजले होते, त्याचे मित्र खाली खेळत होते, तर तो खाली खेळत राहिला, कारण तोही थकला नव्हता आणि मलाही काही थकल्यासारखं वाटलं नव्हतं, कारण आजचा दिवस खरंच खूप मस्त गेला. ज्याची गरज होती ना ते भेटल्यानंतर थकवा कसा येईल. तर खूप उशिरा जेवण झालं होतं, त्यामुळे डिनरचा काहीच प्लॅन नाही आहे. भूक लागली तर हलकं फुलकं काहीतरी बनवेल, म्हणून म्हटलं की केक आजच बनवून घेते. पण अश्विन बोलले की आज खूप टेन्शन घेऊ नको, उद्या सकाळी सकाळी केकची तयारी कर, आता फक्त सामान काढ, जे तुला पाहिजे आहे ते व्यवस्थित ठेव आणि थोडंसं आवरायचं होतं, ज्या व्हेजिटेबल्स फ्रूट्स आणले होते ते स्वच्छ धुवून ठेवायचे होते. बघा कसं आहे ना, घरी आलो की होतं ना आपल्या किचनची सुरुवात, आपल्या कामांची सुरुवात असंच असतं. घरी असलं तरी मन सतत त्या कामांच्या अवतीभोवती अडकलेलं असतं, फिरत असतं. घरात काही ना काही काम असतंच, किचन सुटत नाही. सकाळी उठलं की चहा, नाश्ता, जेवण, दुपारचं जेवण, ते घर आवरायचं, संध्याकाळी काहीतरी बनवायचं, उद्याची काय तयारी, रात्रीचं डब्याचं बघायचं, हे सगळं सुरू असतं. आणि ह्यातूनच आपल्याला कधीच सुट्टी मिळत नाही. आणि खरं सांगू का, आपल्याला कायमची सुट्टी नकोच असते, असं आपण कधीच म्हणत नाही की मला हे काम नकोच आहे, पण आपल्याला आपल्या जबाबदारीतून ना थोडा एक दिवस असं हवं असतं ज्यातून आपल्याला किचन थोडंसं लांब आहे, आपल्या कुटुंबाबरोबर वेळ घालवतो किंवा मनाला एक मे वेगळा किंवा मोकळा श्वास मिळतो. आज जे आम्ही फिरलो त्यात असं खूप मोठं काहीच नव्हतं, पण जे काही तास आम्ही बाहेर काढले, ते मन मोकळं झालं, एकत्र गप्पा झाल्या, त्यामुळे ना एक ऊर्जा वाढते आणि जरा रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. आणि या थोड्या वेळासाठी, त्या छोट्या सहलीसाठी आपल्याला स्वतःच संधी द्यायला हवी. आपण जोपर्यंत प्लॅनिंग करणार नाही ना तोपर्यंत काहीच होत नाही. कधी कधी वाटतं ना की घरामध्ये बसूनच सुट्टी घेतो, पण खरं सांगू म्हणजे आपलं असतं की आज किचन नको, बाहेरून काहीतरी ऑर्डर करायचं, आज फक्त आराम करायचा, असं तर करतोच आपण. पण तरीसुद्धा घरात बसून सुट्टी घेण्यापेक्षा ना त्या जबाबदारीपासून सुट्टी घेण्यासाठी कधीतरी बाहेर पडणं खूप महत्त्वाचं आहे. एक दिवस, दोन दिवस किंवा फक्त काही तास, ते सुद्धा खूप मोलाचे असतात. म्हणून मी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना हेच सांगेल की घरच्या जबाबदाऱ्या मनापासून सांभाळा, पण स्वतःला पण विसरू नका. आपल्याला कायमचं सुटायचं नाहीच आहे, पण जरा वेळ मिळाला पाहिजे. जरा बाहेर पडा, मोकळा श्वास घ्या, हा निसर्ग बघा आणि स्वतःच्या मनाशी जरा गप्पा मारून बघा. अशा छोट्या छोट्या ब्रेक्समुळे ना आपलं मन जरा मोकळं राहतं, जरा ऊर्जा मिळते आणि पुन्हा एकदा मग नव्याने आपल्या रुटीनला सुरुवात करायला ताकदही मिळते. एरवी सुट्टीच्या दिवशीचं रुटीन कसं असलं पाहिजे हे मी तुमच्याशी बरेचदा सांगत असते आणि मी जे करते सुट्टीच्या दिवशी, जसं कालचाच व्हिडिओ डीमार्टमध्ये जाणं किंवा जरा आयतं जेवण मिळणं, जरासा आराम करणं, थोडीशी कामं करणं, हे सगळं असतं. पण एखादी सुट्टी अशी सुद्धा असली पाहिजे आणि खूप छान वाटतं. बस मी शेवटी हेच म्हणेल. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? जे मी खूप भाषण दिलं असं वाटलं की मला खूपच जास्त झालं आजचं भाषण, सगळ्यांनाच माहिती असतं, पण आपण कसं विसरतो ना, म्हणून कुणीतरी सांगितलं की मग आपल्या डोक्यात जरा लाईट येतो, उजेड पडतो. I hope तुम्ही बोर झाला नसाल आणि तुम्हाला काहीतरी motivation च मिळालं असेल अशी अपेक्षा करते, आणि बोर झाला असेल तर खरंच सॉरी म्हणते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.